आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांना त्रेपन्न हजार दोन सातशे सत्तावीस कोटींची भरपाई मिळणार आहे.
तर जो कोरडवाहूचा आमचा शेतकरी आहे यांना हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये मिळतील. जो आमचा हंगामी बागायती शेतकरी आहे त्याला सत्तावीस हजार रुपये हेक्टरी मिळतील आणि जो आमचा बागायती शेतकरी आहे त्याला बत्तीस हजार पाचशे रुपये हे हेक्टरी देण्याचा निर्णय केला आहे.
आत्ताच दिली न्यूज चॅनलवर मुख्यमंत्री साहेबांनी शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी. पंतप्रधान पीक विमा योजनेमधील रखडलेले दावे आता अखेर मंजूर झाले असून आजपासून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये थेट रक्कम जमा व्हायला सुरुवात होत आहे. आज तुमच्या खात्यामध्ये जवळपास पन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बाराशे कोटी रुपये पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत जमा होत आहे. ही खूप मोठी आनंदाची बातमी आज अखेर सरकारने दिलेली आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये होते. आज पीक विमा येईल, उद्या पीक विमा येईल, परंतु शेतकऱ्याला पीक विमा भेटला नाही. तर मग आज डायरेक्ट पत्रकारांनी मुख्यमंत्र्याला विचारलं, नेमकं पीक विमा कधी मिळणार? तर बघा, या ठिकाणी मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी महत्त्वाचा निर्णय जाहीर केलेला आहे. आज टोटल फक्त याच जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पीक विमा जमा होत आहे, अशी स्वतः माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. थोड्याच वेळामध्ये चौदा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पंधरा हजार रुपये आता जमा होत आहे. मोठी माहिती कृषी विभागाने आता जाहीर केलेली आहे. यामध्ये दोन हजार बावीसपासून दोन हजार पंचवीसच्या मे महिन्यापर्यंत अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे अशा सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विमा जमा केला जात आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, कोणते आहेत पात्र जिल्हे? तुम्हाला सोबतच दोन महत्त्वाची कागदपत्रे तात्काळ जमा करावी लागणार, तरच तुमच्या खात्यात निधी जमा होणार, अन्यथा शेतकरी वंचित देखील राहू शकतात. बघा, दोन हजार बावीसपासून ज्या शेतकऱ्याला पीक विमा भेटला नसेल किंवा कमी भेटला असेल बघा, किंवा या ठिकाणी भेटलाच नसेल, त्यांना आता पस्तीस हजार रुपयापर्यंत पीक विमा मिळू लागला आहे. तुम्हाला वाटत होतं की एवढी मोठी रक्कम कशी काय मिळणार, तर त्याचे कारण आता सरकारने सांगितलं आहे. ते म्हणजे गेल्या दोन ते तीन वर्षामध्ये मागील तीन ते चार वर्षांचा पीक विमा केंद्र सरकारने शेतकऱ्याला दिला नव्हता, तो रखडलेला होता, हे सर्व शेतकऱ्याला माहीत आहे. तोच पीक विमा एकत्र आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे.
शेतकऱ्यांना गेल्या तीन वर्षामध्ये पीक विमा भेटला नव्हता, त्यामुळे शेतकरी वर्ग सरकारवर नाराज होता. पण आता सरकार सर्व शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी पीक विमा वाटप करत आहे. आजपासून पीक विमा वाटपाला सुरुवात होणार असल्याची माहिती आत्ताच्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी दिली आहे. तुम्ही आत्ताच व्हिडिओच्या सुरुवातीला आपल्या देशाचे बघा शेतकरी बांधवांनो, कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी देखील या ठिकाणी सांगितलं होतं बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पीक विमा येणार. त्याचसोबत मुख्यमंत्री साहेबांनी देखील सांगितलं आहे आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, आता दत्ताभाऊ भरणे हे बैठकीच्या शेवटी आले होते, त्यामुळे ते व्हिडिओमध्ये दिसले नाही. तर बघा शेतकरी बांधवांनो, परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पण या ठिकाणी बैठकीमध्ये उपस्थित होते. बघा आता या ठिकाणी त्यामुळे थोड्याच वेळामध्ये आता चौदा जिल्ह्यांमध्ये पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये आता येणार आहे. कोणकोणत्या शेतकऱ्याला अपात्र ठरवले आहे याची पण यादी आज सरकारने जाहीर केली आहे. तर महाराष्ट्रामधील टोटल चौदा जिल्ह्यामध्ये आज पीक विमा जमा होत आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, उद्या देखील चौदा जिल्ह्यामध्ये टप्प्याटप्प्याने वितरण होत आहे. परंतु आज या चौदा जिल्ह्यामध्ये जे शेतकरी राहतात त्यांच्या खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधी मिळत आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, हा पीक विमा आता सरकारने मंजूर केलेला आहे. अगदी एका मिनिटामध्ये आपण चौदा जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया. तसेच ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्यांना खूप मोठा लाभ आता मिळणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी आज खुश होणार आहे. थोड्याच वेळामध्ये तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने पीक विमा जमा होत आहे. काल काही जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप झाले आणि आज या ठिकाणी चौदा जिल्ह्यांचा नंबर लागलेला आहे. त्यामुळे चौदा जिल्ह्यामधील शेतकऱ्याला आज पीक विमा वाटप करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. बघा मुख्यमंत्री साहेबांचा आदेश आला आहे कृषी विभागाला. बघा आता बघा चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्याला काहीच वेळामध्ये पीक विमा आता जमा होत आहे. कृषी विभागाने सांगितलं आहे आज काही शेतकऱ्याला पंधरा हजार रुपयांचा पीक विमा येणार आहे. जर तुमचा दोन हजार बावीस पासून पीक विमा थकीत असेल, तुम्हाला भेटला नसेल किंवा मिळाला नसेल तर तुम्हाला तीस हजार रुपयापर्यंत पीक विमा देखील आता मिळणार आहे. दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीसच्या मे महिन्यापर्यंत राहिलेल्या सर्व पैसे तुम्हाला आता तीस हजार रुपयापर्यंत मिळणार आहे. काही शेतकऱ्याला काल बँक खात्यामध्ये बावन्न हजार रुपये, एकोणपन्नास हजार रुपये, पन्नास हजार रुपये एवढा पीक विमा भेटलेला आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आता फक्त या चौदा जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा सोडण्यात येत असल्याचे सरकारने जाहीर केलेलं आहे. आपल्या राज्यामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहे. बघा, काल जवळपास सहा ते सात जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप झाले. शेतकऱ्यांना वाटत होते पीक विमा दहा हजार पंधरा हजार येईल, परंतु केंद्र सरकारकडून गेल्या तीन वर्षांचा राहिलेला पीक विमा सर्व एकदम पन्नास ते चाळीस हजार रुपये असा निधी आता जमा होत आहे. शेतकरी बांधवांनो, तुमच्या शेती पिकांचे दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसमध्ये बाजरी पिकाचे जर काय नुकसान झाले असेल तर त्याचा पीक विमा मंजूर आता झाला आहे. त्यानंतर ज्वारी, तूर, उडीद, सोयाबीन, कापूस, केळी, आंबे, मूग, मटकी, शेंगा अशा सर्व पिकांसाठी सरकारने आता यादी जाहीर केली आहे. जवळजवळ पस्तीस पिकांची नोंद या यादीमध्ये टाकण्यात आली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, या पस्तीस पिकांमध्ये कांदा, सोयाबीन, बाजरी, ज्वारी, तूर, मटकी आणि कापूस या पिकांना सर्वाधिक पीक विमा मंजूर केल्याचं आता सांगण्यात आलं आहे. कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. बघा, बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा करण्यात येत आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत आता नक्की बघायचा आहे, कारण एकाच मिनिटामध्ये आपण पात्र जिल्ह्यांची यादी पाहून घेत आहोत, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये आता निधी येत आहे. बघा, तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये किती वाजता पैसे येणार आहे हे देखील आता तुम्हाला समजणार आहोत. तुम्ही पात्र आहात की नाही हे देखील जाणून घ्या आणि कोणत्या चौदा जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होत आहे हे देखील आता तुम्हाला एकाच मिनिटामध्ये समजणार आहे. कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा सोडावा असे आदेश दिले आहे. जवळपास बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा थोड्याच वेळामध्ये सोडण्यात येत आहे. काल टोटल सहा जिल्ह्यामध्ये वाटप झाल्यानंतर आता चौदा जिल्ह्यांचा नंबर पुन्हा लागला आहे. पीक विमा वाटप आता होत आहे. कृषी विभागाकडून आता आदेश देण्यात आले आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आज सरकारच्या माध्यमातून पीक विमा वाटप होत आहे. कोणत्या चौदा जिल्ह्यामध्ये हा पीक विमा जमा होतोय हे तर आता आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी कोणकोणते शेतकरी यामधून अपात्र ठरवले जाणार आहेत याची पण यादी आता तुम्हाला अगदी दोनच मिनिटांमध्ये बघा आपण सांगणार आहोत. शेतकरी बांधवांनो, बघा सर्व काही माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. दुसरा कोणताच व्हिडिओ तुम्हाला पाहण्याची गरज पडणार नाही. बघा, अगदी एकाच मिनिटामध्ये कमीत कमी वेळेमध्ये आता आपण सर्व काही पाहून घेऊया.
सरकारकडून एक महत्त्वाची सूचना अशी आहे की सर्व बँकांमध्ये हा पीक विमा जमा केला जाणार नाही, कारण मागच्या वेळी जो पीक विमा जमा झाला होता तो अनेक बँकांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नव्हता आणि सरकारला परत पण गेला होता. त्यामुळे शेतकऱ्यांचे भल्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. म्हणून आता सरकारने पीक विमा सोडण्यासाठी फक्त बारा बँका निवडल्या आहे. या बारा बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तरच तुम्हाला पीक विमा जमा होत आहे. सरकारने फक्त बारा बँकांनाच प्राधान्य दिलं आहे, कारण हा पीक विमा केंद्र सरकारकडून सोडला जात आहे. त्यामुळे आता शेतकऱ्याला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज पडणार नाही. जर तुम्ही या बारा बँका सोडून इतर बँकांमध्ये खाते उघडले असेल तर पीक विमा सोडणाऱ्या कंपन्यांना अडचण आल्याचं या ठिकाणी समोर आलं आहे. यामध्ये पीक विमा आता तो मला बघा, जर दुसऱ्या बँकेमध्ये तुमचं पासबुक असेल तर तुम्हाला थोडीशी अडचण येणार आहे असं सांगण्यात आलं आहे. त्यामुळे तुम्ही आता लक्ष देऊन बघायचं आहे कोणत्या बँकांमध्ये हा पीक विमा सोडला जात आहे. आज, उद्या आणि परवा अशा तीन टप्प्यामध्ये पीक विमा तुमच्या खात्यामध्ये सोडला जाणार असल्याची माहिती सरकारने स्पष्टपणे आज जाहीर केलेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, सर्वात प्रथम आपण जिल्ह्यांची यादी बघा या ठिकाणी पाहून घेणार आहोत. परंतु शेतकरी बांधवांनो बघा, सरकारने दिल्यानुसार बँकांची यादी आता आली आहे. पात्र बँकांची यादी आपण पाहून घेऊया, नंतर लगेच आपण जिल्ह्याची यादी देखील पाहून घेऊया. तर बघा जिल्ह्यांच्या यादीमध्ये मध्यवर्ती बँक बघा या ठिकाणी जिल्हा की जिल्हा मध्यवर्ती असं देखील म्हणतात किंवा जिल्हा सहकारी bank, H D F C bank, I C I C I bank, Kotak Mahindra bank, post bank बघा जिल्हा की पोस्ट ऑफिस म्हणतात, पोस्ट पेमेंट बँक पण म्हणतात. त्यानंतर bank of Maharashtra, bank of India जिला की आता एस बी आय बघा, आता ही जी काय स्टेट बँक ऑफ इंडिया आहे बघा ही पण समाविष्ट आहे जिला एस बी आय म्हणतात. आता बी ओ आय हे बँक ऑफ इंडियाला देखील म्हणतात. त्यानंतर Canara bank, bank of Baroda हिला बडोदा बँक देखील म्हणतात. जवळपास बघा चौदा ते पंधरा हजार शेतकरी यामधून बाहेर पडणार आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी पीक विम्यात बऱ्याच प्रकारे असे घोटाळे देखील घडले होते. तर बघा ज्या शेतकऱ्यांनी गायरान जमीन, रस्त्यालगतची जमीन, कॅनलच्या बाजूची सरकारी जमीन दाखवून पीक विमा घेतला आहे त्यांना आज पीक विमा सोडला जाणार नाही. तुमचा जिल्हा यामध्ये आहे का ते बघा. आज, उद्या आणि परवा या तीन दिवसाच्या आतमध्ये बघा या ठिकाणी सर्व शेतकऱ्याला पीक विमा जमा होत आहे. पात्र जिल्ह्यांची यादी सरकारने आज जाहीर केलेली आहे.
सरकारने सांगितल्याप्रमाणे अकोला जिल्हा प्रथम आहे, त्यानंतर नांदेड, वाशिम, यवतमाळ, लातूर, बीड, बुलढाणा, जालना, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, रायगड, रत्नागिरी. बघा, हे पात्र जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता पीक विमा मिळत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, बघा, सरकारने सांगितल्याप्रमाणे बँकांच्या यादीमध्ये जर काय तुमचं नाव असेल, जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर काय तुमचे नाव असेल तर सरकारच्या माध्यमातून अगदी काहीच तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये आता निधी जमा होत आहे. त्यामुळे शेतकऱ्याला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज पडणार नाही. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती सर्वात महत्त्वाची बंबर बातमी. धन्यवाद.